ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खटाव येथे रात्री तीन ठिकाणी चोरी. चोरीच्या घटनेने गावात खळबळ. खटाव तालुका मिरज येथे काल रात्री मल्लाप्पा पारोजे, अक्काताई कुमटे, कुसुम हुक्किरे यांच्या घरात चोरटे घुसून सोने व रोख रक्कम चोरून नेल्याची घटना घडली आहे. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध, API Tippe, पीठ अंमलदार शिंदे, स्थानिक गुन्हे शाखेचे इम्रान मुल्ला, संकेत मगदूम, अन्य अधिकाऱ्यांनी खटाव गावातील चोरी झालेल्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली.
ग्रामपंचायत प्रशासनाने CCTV camera न बसवल्यामुळे पोलीस तपासात अडथळा निर्माण होत आहे. सदस्य संजय कागवाडे हे वर्षभरापासून CCTV बसवण्याची मागणी करत आहेत. एकाच रात्रीमध्ये तीन ठिकाणी चोरी करण्याची ही खटाव गावात पहिलीच वेळ आहे. चोरट्यांना पकडण्यासाठी पोलिसांसमोर नवे आव्हान निर्माण झालं आहे. येणाऱ्या 4-5 दिवसांमध्ये खटाव गावातील चौका चौकात CCTV camera बसवण्यात येईल, असं आश्वासन सरपंच रावसाहेब बेडगे यांनी दिलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रशांत बनसोडे, खटाव.
रात्री 11 वाजता येऊन झोपलेलो आणि रात्री 11 वाजता येऊन चोर दार धडकून, दार उघडून तोंडाला स्प्रे मारल्यात आणि एका कानातलं सगळं साहित्य सगळं काढून घेऊन, सोनं बिनं सगळं काढून घेऊन आईच्या अंगाला हात लावल्यात. आई जागी झाल्या तोपर्यंत त्यांनी पळून गेल्यात.
किती वाजता झाले चोरी रात्री?
रात्री 2 वाजता झाले.
काय काय गेले सर घरातून?
घरातनं कानातली फुलं आणि नाकातलं, मोबाईल दोन, सगळं चोरी करून नेलं.
मी संजय निमगोंडा कागवाडे, ग्रामपंचायत सदस्य, खटाव. काल मध्यरात्री खटाव गावामध्ये चोरी झालेली आहेत. अक्काताई कुमटे, त्याच्यानंतर कुसुम हुक्केरी आणि मल्लाप्पा पारू या तीन कुटुंबामध्ये मोठ्या प्रमाणात चोरी करण्यात आली आहे. जी चोरी केलेली आहे त्या चोरीमध्ये कानातील असू दे किंवा सोने असू दे, बॅगेमध्ये ठेवले सोने, त्याचनंतर मोबाईल वगैरे या सर्व गोष्टी चोरी केलेल्या आहेत. या बाबतीत आम्ही ग्रामपंचायतीला वारंवार मागणी केलेली आहे की गावामध्ये CCTV camera बसवून घ्या. गेल्या वर्ष 2 वर्षापासून आपण सांगतोय की मागं अनेक वेळा घटना घडलेल्या आहेत. त्या प्रत्येक घटनेच्या वेळी त्यांना मागणी केलं की कॅमेरा बसून घ्या. आता बसूया, उद्या बसूया, नंतर बसूया या पद्धतीने उत्तरं दिलेली आहेत आणि आज मात्र मोठ्या प्रमाणात चोरी झालेली आहेत. या बाबतीत मी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला निरीक्षक साहेबांना सुद्धा एक वर्षापूर्वी म्हणजे 15/5/2024 रोजी एक पत्र दिलेलं होतं की या पद्धतीने खटाव आणि खटावच्या परिसरामध्ये चोरीचे प्रमाण वाढलेले आहेत. त्या बाबतीत आपण थोडंसं मार्गदर्शन ग्रामस्थांना वगैरे करण्यात यावे अशी या पद्धतीने मागणीसुद्धा मी केलेली होती. पण त्याच्यानंतर थोडे दिवस बंद होते आणि परत आता काल मध्यरात्री मोठ्या प्रमाणात चोरी झालेली आहेत. याच्यामध्ये अक्काताई कुमटे जे आहेत यांच्या कानातील आणि नाकातील जे सोनं आहे आणि दोन मोबाईल ह्या चोरी करून गेले आहेत. त्याच पद्धतीनं जी कुसुम हुक्केरे आहेत त्यांच्या घरातील जो पेटी आहे तो पेटी घेऊन गेले. त्याच्यामध्ये असणारा जो 1 तोळा सोना, त्याच पद्धतीनं पैसे याची चोरी तिथं केलेली आहे. त्याच्यानंतर मल्लाप्पा पारोजे आहेत त्यांच्या घरामध्ये असणारा जो बॅग आहे ते बॅगेमध्ये असणारं सोनं आणि त्याच पद्धतीने जे कागदपत्र आहेत ते लांब शेतामध्ये घेऊन गेले आहेत आणि तिथून ते चोरी सोनं वगैरे घेऊन कागद, बाकी सर्व कागद आणि कपडे तिथंच फेकून गेले आहेत. या पद्धतीनं खटाव गावामध्ये वारंवार जी चोरीचे प्रमाण आहे ते वाढत चालले आहेत. त्याचप्रमाणे ज्या शेळ्या असू दे, मेंढ्या असू दे, मोटरसायकल असू दे, मोटरचे स्टार्टर असू दे, केबल असू दे, यासुद्धा चोऱ्या जास्तीत जास्त अनेक घटना घडलेल्या आहेत. या संदर्भात शेतकऱ्यांनीसुद्धा बऱ्याचशा वेळा पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रार केल्या आहेत, पण त्याचा मात्र आजपर्यंत काही छेडा कुठं लागलेला आपल्याला दिसून येत नाही.